नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राखी पौर्णिमेच्या दिवशी राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी आली मोठी गुड न्यूज. लवकरच मिळणार त्यांना हा आर्थिक लाभ सप्टेंबर महिन्यापासून आणि सोबतच पगारात सुद्धा मोठी वाढ होणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता काबीज केली आहे. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए आघाडीचे पुन्हा एकदा सत्ता मिळवलेली आहे. दरम्यान मोदी सरकार आपल्या या तिसऱ्या कार्यकालात केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेणार असे म्हटले जात आहे. महागाई भत्तावाढी संदर्भात देखील लवकरच केंद्रातील मोदी सरकारकडून एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे. महागाई भत्तावाढ ही दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा झाला आहे. आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस पासून पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. यावेळी डी ए आणि डी आर तीन टक्के वाढवला जाऊ शकतो असे ए I C P आयच्या आकडेवारीनुसार स्पष्ट होत आहे. दरवर्षी केंद्रातील सरकारकडून मार्च आणि सप्टेंबर महिन्यात महागाई भत्ता वाढवला जात असतो. मार्च महिन्यात जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवला जातो आणि सप्टेंबर महिन्यात जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. यानुसार मार्च दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता वाढवण्यात आला असून हा भत्ता पन्नास टक्के झाला आहे. आता सप्टेंबर महिन्यात जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवला जाणार असून हा भत्ता त्रेपन्न टक्के एवढा होईल अशी शक्यता आहे. म्हणजेच यावेळी डी ए हा तीन टक्क्यांनी वाढणार आहे. दरम्यान आता आपण महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार हे थोडक्यात समजून घेऊ. पहा मित्रांनो, ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे त्यांना चार तीन टक्के डी ए मिळण्यानंतर पगारात पाचशे चाळीस रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजे त्यांचा वार्षिक पगार हा सहा हजार चारशे ऐंशी रुपयांनी वाढणार आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे छप्पन हजार नऊशे रुपये आहे त्यांच्या पगारात डी ए डी ए रिव्हिजन नंतर एक हजार सातशे सात रुपयांनी वाढ होणार आहे. म्हणजेच वार्षिक पगार हा वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपयांनी वाढणार आहे. खरे तर गेल्या दोन वर्षापासून प्रत्येक सहा महिन्यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवत आहे. मात्र यावेळी परिस्थिती काही भिन्न आहे. यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फक्त तीन टक्क्यांनी वाढणार असे म्हटले जात आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.